नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेचा दिवस आपण होळी म्हणून साजरा करतो. दरवर्षी तारखेमध्ये बदल होतो, पण इंग्रजी महिन्यानुसार बघितलं तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला किंवा मध्यान्हात होळीचा सण येत असतो. यंदा 2025मध्ये 13 मार्च गुरुवारी होळी आलेली आहे. पौर्णिमा तिथी जी आहे ती 13 तारखेला सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 14 तारखेला 12 वाजून 23 मिनिटांनी संपत आहे. आता इतर जे सणवार आहेत, व्रतवैकल्य आहेत, ते आपण उदय तिथीनुसार साजरे करत असतो, पण होळी जी आहे ती संध्याकाळी प्रदोष काळामध्ये प्रज्वलित केली जाते, पेटवली जाते. तर पौर्णिमा तिथी जी आहे ती आपल्याला गुरुवारी म्हणजे 13 तारखेला सायंकाळी पौर्णिमा तिथी आहे आणि पौर्णिमा तिथीमध्ये आपल्याला होली दहन करायचं आहे. त्यामुळे होळी जी आहे ती आपल्याला 13 तारखेला सायंकाळी प्रदोषकाळी पेटवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी 14 तारखेला रंगांची होळी जी असते, ज्याला धुलिवंदन म्हटलं जातं, रंग खेळतो आपण, तर ते आपल्याला 14 तारखेला खेळायचं आहे. पण तुमची जर इच्छा असेल, तुम्हाला जर उदय तिथीनुसार होळी साजरी करायची असेल तर तुम्ही 14 तारखेला होळी प्रज्वलित करू शकता सायंकाळी आणि 15 तारखेला रंग खेळू शकता. पण शक्यतो 13 तारखेला होळी प्रज्वलित केली पौर्णिमा तिथीमध्ये तर अतिशय उत्तम आणि 14 तारखेला तुम्ही रंग खेळू शकता. शेवटी तुमच्या मर्जीनुसार दोन्ही दिवशी करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि यावर्षी अजून एक म्हणजे 14 तारखेला धुलिवंदनच्या दिवशी खग्रास चंद्रग्रहण सुद्धा आलेला आहे. पण घाबरू नका, हे जे चंद्रग्रहण आहे ते भारतातून दिसणार नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचे, या चंद्रग्रहणाचे कोणतेही वेदादी नियम जे आहेत ते आपल्याला पाळायची गरज नाहीये. तुम्ही गर्भवती स्त्रिया असाल तरी सुद्धा तुम्हाला पाळायची गरज नाहीये. आणि पौर्णिमा 2 दिवस असल्या कारणाने महिन्याला पौर्णिमेचा जो आपण सत्यनारायण करतो तर तो तुम्ही 13 तारखेला संध्याकाळी प्रदोषकाळी केला तरी सुद्धा चालेल, अतिशय उत्तम आहे. किंवा 14 तारखेला उदय तिथीनुसार केला तरी सुद्धा चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही 13 तारखेला संध्याकाळी होळी वगैरे प्रज्वलित करणार असाल तर नैवेद्यासाठी पूर्णावरणाचा स्वयंपाक, होळी, तर सत्यनारायण होईल आपला करायला थोडीशी गडबड होईल आणि करू शकणार नाही, तर अशा वेळेला तुम्ही 14 तारखेला सत्यनारायण केला तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्ही 14 तारखेला होळी प्रज्वलित करणार असाल तर तुम्ही 13 तारखेला सत्यनारायण केला तरी सुद्धा चालेल. इथे बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की आम्ही वर्किंग आहेत, आम्ही ऑफिसला वगैरे जातो, तर प्रदोष काळामध्ये आम्हाला सत्यनारायण करणं शक्य होत नाही, तर इतर वेळी आम्ही केला तर चालतो का? तर बघा, तुमच्या मनामध्ये सत्यनारायण करण्याची इच्छा निर्माण झाली ते करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात हेच खूप मोठं आहे. त्यामुळे संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जरी तुम्हाला सत्यनारायण करणं झालं नाही तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. आता होळीच्या दिवशी जर तुम्ही 13 तारखेला होळी प्रज्वलित करणार असाल तर त्या दिवशी, किंवा जर तुम्ही 14 तारखेला होळी प्रज्वलित करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरातील जी इडापिडा आहे, बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं बघा की लोक माझ्यावर जळतात, मी कष्टाने सगळं करते पण आमचं वाईट झालेलं लोकांना चांगलं वाटतं, कोणीतरी काहीतरी करत आहे, आमचे खूप दुश्मन आहेत, कोणीतरी घरात येऊन गेल्यापासूनच आमच्या घरात वादविवाद वाढलेले आहेत, अडचणी वाढलेल्या आहेत, अशा काही गोष्टी वाटत असतील किंवा बाहेरील बाधा वगैरे याचा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर कोणाला त्रास होत असेल तर यासाठी आपल्या घराचं रक्षण व्हावं, तुमच्या वास्तूचं संरक्षण व्हावं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं, यासाठी होळीच्या रात्री ज्या दिवशी तुम्ही होळी प्रज्वलित केलेली आहे तर त्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काही आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम नसेल तर तरीसुद्धा जी इडापिडा असते, नकारात्मक गोष्टी असतात त्यापासून आपलं आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये काही दोष असतात, आपल्या जागेमध्ये काही दोष असतात, तर ते दोष त्या दोषामुळे सुद्धा आपल्या घरातील जी मंडळी आहेत त्यांना बरेचसे त्रास होत असतात. तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल, फॅक्टरी असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पण हा जो उपाय आहे ना तो आपल्याला सार्वजनिक होळीच्या ठिकाणी करायचा आहे. घरची जी होळी प्रज्वलित केलेली असते तर त्यामध्ये हा उपाय करून आपल्याला टाकायचा नाहीये. सार्वजनिक होळीच्या ठिकाणी तुम्हाला जर जाऊन टाकणं होत असेल तरच तुम्ही हा उपाय करा, नाहीतर करू नका. तर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, दिवसभरामध्ये होळीच्या दिवशी कधीही किंवा आदल्या दिवशी तुम्ही एक पाणीदार केसांसहित जे ब्राऊन कलरचं नारळ जे आपण देवाला वगैरे फोडतो तर ते नारळ पाणीदार तुम्हाला आणायचं आहे. तुमच्या घरात जर तुम्हाला कोणी ओटीमध्ये वगैरे पूजेच्या ठिकाणी कोणी दिलेला असेल तर ते नारळ वापरू नका, स्वतःच्या पैशाने एक नारळ आणायचा आहे. त्या नारळावर काय करा, शेंदूर, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला शेंदूर मिळून जाईल, तर कोरडा शेंदूर घेऊन त्याने त्रिशूळचा आकार त्या नारळावर तुम्हाला काढायचा आहे. कोरड्या शेंदुराने जर तुम्हाला शक्य नसेल तर चमेलीचं थोडंसं तेल शेंदुरामध्ये मिक्स करायचं आणि त्याने तुम्हाला त्रिशूळ त्या नारळावर काढून घ्यायचं आहे. आणि हे जे नारळ आहे ते तुम्हाला सूर्य मावळल्यानंतर आपल्या घराचं जे तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे यायचं आहे. घराचं दार उघडं ठेवायचं, हॉलचा लाईट, सगळ्या घराचे लाईट तुम्हाला सुरू ठेवायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही हा उतारा करणार आहात त्यावेळेला त्या हॉलमध्ये कोणी बसलेले वगैरे तुमच्याकडे बघताय, तुम्हाला हटकताय तर असं नको. आता तुम्हाला माहिती आहे ना की आपण हॉलमध्ये आता उतारा करणार आहोत, जी कोणती घरातील मंडळी आहेत त्यांना जी दुसरी रूम असेल तिथे बसायला सांगा. आता तुमचं जर एकच रूम असेल, एकाच रूमचं घर असेल तर तुमच्याकडे सगळेजण बघत बसताय तुम्ही काय करताय काय असं नाही. मग टीव्ही बघणं, त्यांचे त्यांचे जे काम आहेत ते त्यांना करू द्या, पण तुमच्याकडे बघत बसू देऊ नका.
किंवा लहान मुलांना वगैरे हटकू देऊ नका. तर घराचं मुख्य प्रवेशद्वार पूर्ण उघडं ठेवायचं, उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही उभं राहायचं. जे कोणी हा उपाय करतायत त्यांनी उभं राहायचं. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. पिरियड्समध्ये सुतकामध्ये हा उपाय करू नका. तर उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचं, आपलं तोंड आपल्या घराकडे करायचं. जे नारळ आपण घेतलेलं आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये धरायचं आणि उंबरठ्याच्या बाहेर दरवाजाच्या मध्यभागी आपण बाहेरून उभं राहायचं आहे आणि 7 वेळा पूर्ण खालपासून वरी जेवढा हात जाईल, खाली जेवढा हात जाईल असं 7 वेळा पूर्ण आपण अंडाकारपणे ओवाळून घ्यायचं आहे आपल्या घरावरून. आणि यावेळी आपल्या मनामध्ये काय विचार की माझ्या घरातील जीही नकारात्मक शक्ती आहे, ज्याही इडापिडा आहे, जेही आजारपण आहे ते सगळं ह्या नारळामध्ये शोषलं जात आहे. या सगळ्या गोष्टी आजपासून माझ्या घरामध्ये राहणार नाहीयेत. या सगळ्या गोष्टी माझ्या घरातून निघून गेलेल्या आहेत आणि माझ्या घरामध्ये आजपासून फक्त सुख, शांती, ऐश्वर, आनंद, कुटुंबात एकोपा, सगळ्या ह्या गोष्टी जे जे तुम्हाला चांगलं वाटतं त्या गोष्टी नांदत आहेत. हे चांगले विचार अगोदर वाईट त्या नारळामध्ये घेत जात आहेत असे विचार, त्याच्यानंतर सगळे चांगले विचार हे करायचं, 7 वेळा उतारा करायचा आणि त्यानंतर मागे वळून न बघता डायरेक्ट एकदा तुम्ही उतारा केला की कोणाशी बोलायचं नाही, तिथे थांबायचं सुद्धा नाही, घरामध्ये उंबरठ्याच्या मध्ये प्रवेश सुद्धा करायचा नाही. दार जर उघडा असेल तर एका हाताने डाव्या हाताने ओढून घ्यायचं आणि सरळ तुम्ही बाहेर जायचं. जिथे कुठे सार्वजनिक होळी आहे तुमच्या सोसायटीमध्ये, कॉलनीमध्ये, जिथे कुठे आहे तर तिथे त्या होळीमध्ये तुम्हाला हे नारळ टाकायचं आहे. अलीकडे वगैरे टाकू नका, त्या होळीच्या मध्ये टाका की हे जळून जावं नारळ, म्हणजे तुमच्या घराची जी सगळी इडापिडा आहे तुमच्या मागची ती जळून जावी. तर त्या होळीमध्ये टाकायचं आणि तिथे सुद्धा थांबायचं वगैरे नाही, कोणाच्या घरी वगैरे जायचं नाही. होळीमध्ये नारळ टाकलं की आपल्या घरी वापस यायचं, मागे वळून बघायचं नाही. जाताना मागे वळून बघायचं नाही, येताना मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर हा उपाय करण्याच्या अगोदरच आपल्या दरवाजामध्ये थोडंसं तांब्यात किंवा जगामध्ये पाणी ठेवायचं किंवा बॉटल भरून ठेवायची. ते दरवाजाच्या बाहेरच घरी आल्यानंतर पायावर थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यानंतर उजवा पाय आपल्या घरामध्ये टाकून घरामध्ये प्रवेश करायचा. त्यानंतर देवासमोर दिवा लावायचा, जर दिवा लावलेला नसेल तर, आणि अगोदरच असेल तर अगरबत्ती वगैरे देवाला ओवाळा, घरामध्ये घंटी वाजवा, ज्याही देवाला गुरूंना तुम्ही मानता त्यांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे आणि माझ्या घरात आजपासून सगळं काही चांगलं होणार आहे वगैरे तुमच्या गुरूंना हे तुम्ही बोलून दाखवायचं आणि एक रिलॅक्स राहायचं की माझ्या घरातून सगळ्या इडापिडा गेलेल्या आहेत, आजपासून माझ्या घरामध्ये फक्त सुख, शांती, आनंद, सगळ्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य या सगळ्या गोष्टी आहेत आणि प्रसन्न राहायचं. वर्षातून एकदा हा उपाय तुम्ही केला ना तुम्हाला खूप प्रमाणामध्ये रिलीफ मिळेल, कारण होळी म्हणजे सत्याचा वाईटावर विजय. हा उपाय जो आहे तुम्ही तुमच्या घरची होळी होऊन जाऊ द्या, बाहेरची जी सार्वजनिक होळीच्या ठिकाणी आपण पूजेसाठी जातो ती पूजा वगैरे सगळी करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही हा लास्टला उपाय केला तरीसुद्धा चालतो.